पंढरपूर येथील 136 वर्षापासून प्रलंबित असलेल्या मेहतर समाजाच्या घराचा प्रश्न तात्काळ सोडवावा अशी मागणी मनसेच्या वतीने मनसे नेते बाळा नांदगावकर, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन केली होती. याचीच दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश दिले आहेत. ही बातमी समजताच मेहतर समाजाच्या वतीने फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. मेहतर समाजाचा घराचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल आज मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांचा मेहतर समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. मेहतर समाजाचे अध्यक्ष गुरुदोडिया हे मागील अनेक वर्षापासून परिचारक यांचे निकटवर्तीय समजले जातात. प्रत्येक वेळी त्यांनी या मागणीसाठी आवाज उठवला होता. तसेच सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक तसेच विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्याकडे देखील मेहतर समाजाच्या घराचा प्रश्न मार्गी लावा यासाठी पाठपुरावा केला होता. परंतु कित्येक वेळा आश्वासनाचे गाजर आजी माजी आमदारांकडून मेहतर समाजाला मिळाले होते. तर दुसरीकडे फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांना मेहतर समाजाच्या घराचा प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती केली असता त्यांनी लगेचच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देत जवळपास 100% मेहतर समाजाच्या घराचा प्रश्न मार्गी लावला आहे. त्यामुळे आज मेहतर समाजाकडून कृतज्ञता व्यक्त करत मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात समाजबांधव उपस्थित होते.